नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल बघा मस्त असा आराम केला आणि आज सकाळी थोडं पहाटे पहाटे ना पाऊस झाला होता. थोडं असं पाणी साचलं होतं रस्त्यावरती, थोडंसं खड्ड्यांवरती. आणि तसं सकाळचं आज ऊन सावली असं चालू आहे. ऊन एकदम कडक ऊन येतं, एकदम कडक ऊन पडतं आणि परत सावली ऊन येते, असं चालू आहे आज. तर आता श्रावण आपला फक्त 2 दिवसावर राहिला आहे, संपत आलाच आहे. लागेल मग भाद्रपद, मग भाद्रपदामध्ये ऊन एकदम कडक. तसं ऊन आज जसं पडतंय थोडं थोडं कडक. तर वासरू बघा बाहेर सुटून गेलं, या इथून दिसतंय तुम्हाला, दाखवते मी त्या बाजूने जाऊन. तर ते घरी नव्हते, त्यांना फोन केला, आता येतीलच, तर त्याला आतमध्ये बांधावं लागणार आहे. तर बागेमध्ये ना थोडंसं काम बाकी आहे नळ्यांचं. बाकी आपलं बागेमधलं सगळं काम कंप्लीट झालं आहे. त्या दिवशीच खाद वगैरे तिकडची मारून झाली. तर त्या दिवशी खाद जी आहे ती आपण पावसात मारल्यामुळं काम एकदम कंप्लीट झालं. खाद विरघळायला लगेच मदत झाली, पाऊस वरून चालू होता आणि आपण खाद मारली, त्यामुळे बरं झालं, तेवढं एक काम कंप्लीट होऊन गेलं. थोडासा त्रास झाला पण मग काम कंप्लीट झाल्यामुळं काही वाटलं नाही. तर वासरू बघा मला बघितल्यानंतर लगेच त्या बाजूने सरकलं. हे इथं आता बांधायला चरत होतं. चाल. तर तिथं गवत वगैरेच आहे, त्याच्यामुळं काय नाही, मक्का नाही खाते. तर मी थोड्या वेळ लक्ष ठेवते, आता ते येत नाही तोपर्यंत तिकडच्या बाजून. तर ती बघा आतमधून ओरडती, तो बाहेर आहे त्याच्यामुळं. त्या दिवशी ती बाहेर होती, आज तो बाहेर आहे. हे बघा. तर इथे हे गवत वगैरे तेच खात होतं, मला बघितलं लगेच तिकडं सरकलं. चल पुढं आहे, पुढं खाय. तर इथं गवत वगैरे मस्त आहे खायला. ती अक्का बघा आतमधून बघते त्याच्याकडं. तर आपलं इथलं पूर्ण गवत आता परत हिरवं झालंय. आता ओढलंय तोपर्यंत त्याला औषध मारावं लागणार आहे, बघू आता. नाहीतर हे काँग्रेस काँग्रेस मोठं झालंय, त्याला कटच करावून घ्यावं लागणार आहे. ए मका नको खाऊ, चाल इकडे. या इथंच बांधा. हां तिथं भारी गवत होतं बघ, मागाशी पाहिलं. घ्या त्याला तिकडं. मुंग्या बघ किती.
अरे बघ, आम्ही निघालो आता घास कापायला पण आणि त्याला पण. पुढं बांधा ना हो. अहो, पुढं चांगलं होतं ना खायला. तसं भागलंय म्हणा त्याचं. पिठाचा गोळा. पाय वासरू.
तर मित्रांनो नमस्कार. रोजच्या सारखी कामं परत आपली चालू झाली. आज जरा पावसाने विश्रांती घेतली, पण सांगता नाही येत, संध्याकाळच्या वेळेला 2-3 दिवसापासून होतोय. पावसामुळं खूप भारी काम झालं आणि भरपूर ठिकाणी पाऊस आता चालू आहे. कारण की मका वगैरे तुम्ही बघू शकताय एकदम जबरदस्त आहे. ही पण तशीच आहे. आणि भरपूर कमेंट्स येऊ राहिलं का शेळी पालनाचं तुम्ही कधी चालू करणार आहे काय वगैरे. तर झालं आता लवकरच आपण ऑक्टोबरमध्ये शेळी पालन चालू करणार आहे. कारण की तोपर्यंत आपल्याला चारा वगैरे जो लागणार आहे शेळ्यांसाठी, ही जी मका दिसते हिचा मुरघास वगैरे भरायचा आहे. त्याच्यानंतर सोयाबीनीचा सुका चारा तो पण आपल्याला भेटून जाईल त्यावेळेस. आणि थोडं वातावरण पण क्लिअर होतं, त्याच्यानंतर आपण शेळी पालन चालू करणार आहे. बाकी शेड वगैरे तुम्ही तर बघताच आहे व्हिडिओमध्ये, काय एकदम क्लिअर आहे, त्याला काही अडचण नाही. फक्त आपल्याला शेळ्या आणायच्या आणि चाऱ्याचं नियोजन करून शेळ्या सोडून द्यायच्या.
इथे आल्यानंतर भरायचं याच्यानंतर.
आता याच्या बिट्ट्या वगैरे आल्यानंतर आपण याचा मुरघास भरणार आहे. 2-3 बॅगीचा जसं आपल्याला नियोजन बसेल तसं. कारण की मुरघास कुठलंही जनावर घ्या आता भरपूर,
मकाची जाडी वगैरे भारी झाली आहे, खालीपासून मूळ एकदम जबरदस्त झाले.
आणि जनावरांचं कुठलाही व्यवसाय आम्ही पण अनुभवलेल्या गोष्टी की मुरघास हा बेस्ट चारा आहे. शेळी पालन असो, म्हैस असो, गाय असो, कुठलंही हे असो त्या मुरघास. आणि दुसरी गोष्ट, आपण शेतीचे कामं बघत बघत आपल्याला जोड व्यवसाय करायचा आहे, कुठलाही असू द्या, दूध व्यवसाय असू द्या किंवा शेळी पालन असू द्या. तर त्याच्यामध्ये काय होतं की कामाचा लोड वाढल्यानंतर जनावरांकडे थोडं दुर्लक्ष होतं. त्याच्यासाठी हे मुरघासासारखे चारे आपल्याकडे स्टॉकमध्ये पाहिजे, जेणेकरून ते
हा घेऊ.
हा घे, जेणेकरून ते आपण थोड्या याच्यामध्ये आपल्याला फक्त टाकायची, कारण की एक दिवस त्रास झाला तर तो चारा स्टॉकमध्ये राहतो आणि प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे जनावरं खूप आवडीने खाते आणि त्याचा फायदा पण खूप चांगला आहे. त्याच्यानंतर शेळी पालनात दुसरा चारा तो म्हणजे मेथी घास, एकदम बेस्ट, प्रोटीन वगैरे चांगलं आहे. त्याच्यानंतर शेळ्या पण याला आवडीनं खाते. तर अशा पद्धतीने आपण एक अजून 1-1.5 महिन्यानंतर शेळी पालनाला आपण पाऊस थोडा कमी झाला की शेळी पालनाला चालू करणार आहे. तोपर्यंत आपला डाळिंब बाग आणि जी बाकीची शेती ती पण सेट होऊन जाते.
पूर्णपणे सेट होऊन जाते.
आपण काय केलं, माणसं कमी आहे, तुम्ही बघता जे दोघं जणं कामाला म्हणजे काम करायला, घरात जास्त माणसं नाही. जे आईवडील ते नाशिकमध्ये राहते, मुलं पण तिकडे शिक्षण वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं माणसं कमी. व्यवसाय केला पण प्रॉब्लेम काय झाला, मग माणसांची कमतरता आणि दुसरी गोष्ट बाकीची उरलेली शेतीकडे दुर्लक्ष आणि चाऱ्यासाठी खूप जास्त प्रमाणात क्षेत्र अटकायला लागलं त्याच्यामुळं. आणि दुधाचे उतार चढाव किंवा गायींचे मधले जे प्रॉब्लेम आहे, म्हणजे आजारी वगैरे हे पडणं, ते खूप तो कॉम्प्लिकेटेड होऊन गेला होता विषय, त्याच्यामुळं आपण तो बंद केला. त्याच्यानंतर पूर्ण शेती जी आपण दुसऱ्याला करायला दिली होती ती आपण आपल्या याच्यात घेऊन आणि 2-3 वर्षापासून शेती सेट केली. त्याच्यात आपल्याला पहिले दोन्ही वर्ष मागच्या आणि त्याच्या मागच्या वर्षी कांद्याचे चांगले मार्केट सापडलं. त्याच्यानंतर आत्ता पण मार्केट आता चाललं आहे वाढायचं, बघू काय होतं काय नाही. आत्ता पण कांदे आपल्याकडं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यात थोडा बदल म्हणून आपण डाळिंब बाग लावला आणि या सगळ्याला जोड व्यवसाय असणं गरजेचं आहे, कारण की हे सगळे जे शेतीचे जे आहे ते सगळे निसर्गावर अवलंबून आहे किंवा बाजारभावावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं कुठंतरी एक छोटासा व्यवसाय पाहिजे की जेणेकरून आपलं जे शेतीचं जे भांडवल आहे ते त्याच्यातून कुठंतरी आपल्याला जर भेटलं तर मार्केट जरी कमी भेटलं किंवा काही नुकसान झाले तरी आपलं काम चालून जातं. त्या दृष्टिकोनातून आपण आता शेळीपालनाकडे वळणार आहे. तर बघू आता कसं कसं जसं जसं पहिल्यापासून जसं जसं काम आपलं चालणार आहे तसं तसे व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. व्हिडिओ काढण्याचं कारण एवढंच की एक कुठंतरी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती भेटणं किंवा तुमच्याकडनं आम्हाला माहिती भेटणं, हा संपर्क करायचा एक चांगला एक म्हणजे मार्ग आपण समजू शकतो. भरपूर जण व्हिडिओ बनवतात, तसं आपण पण बनवतो आणि तुम्ही सर्व म्हणजे खूप लाईक करताय, खूप प्रेम देताय त्याच्यावरती. तर असंच राहू दे. नक्की आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शेतीविषयी काहीतरी माहिती किंवा काहीतरी फायदा किंवा तुमच्यामुळं आम्हाला काहीतरी फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे चालू केलं आहे.